नंदुरबार जिल्ह्यातील समता विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय व प्रियदर्शनी कन्या विद्यालय धानोरा येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. विद्यालयाचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक चंद्रशेखर लोखंडे यांनी आलेल्या मान्यवरांचं स्वागत व कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं आहे व कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबारचे विद्यमान सभापती विक्रम सिंग वळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आहे. कार्यक्रमात पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत धानोराचे सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य व विकास कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी, पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी व गावातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते. गावातील प्रतिष्ठित डॉक्टर राजू चौधरी यांच्याकडून मागच्या वर्षातील इयत्ता दहावी व बारावीच्या प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आला आहे. तर इयत्ता दहावीची विद्यार्थिनी भूमी पवार हिनं स्वप्नात आलेल्या भारत मातेचे पत्र संदेशचे वाचन केलं आहे. तसेच विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीत नृत्यावर सादर केला आहे. रिपीट, तसेच विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत नृत्य सादर केला आहे व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर सविता पटेल तर प्रमुख पाहुणे व गावातील नागरिकांचा आभार प्रदर्शन कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीयुत गणेश महाजन यांनी केला आहे. कार्यक्रम यशस्वीसाठी पर्यवेक्षक रविकांत बसावे, क्रीडा शिक्षक शांताराम मराठे, श्रीमती इंदिरा पवार आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं आहे. प्रतिनिधी मिसबा कोसर, Maza Maharashtra News, नंदुरबार.